पातुर्डा येथील जाहीर सभेत संजू भाऊंच्या हाकेला मतदारांची साथ. पुढील दोन वर्षात चव्वेचाळीस हजार हेक्टर शेतजमीन सिंचनाखाली येणार, आमदार डॉक्टर संजय कुटे. जळगाव जामोद मतदारसंघातील चोंढी प्रकल्प पूर्ण झाला. आता अर कचेरी हे प्रकल्प पूर्णत्वास जात आहेत. जिगाव हा महत्वाकांक्षी प्रकल्प अंतर्गत पाणी वितरण व्यवस्थेचं काम वेगानं सुरू असून येत्या दोन वर्षात शेतकऱ्यांच्या शेतावर पाणी पोहोचवणार आहे. यामुळं चव्वेचाळीस हजार हेक्टर शेतजमीन ओलिताखाली येऊन शेतकरी समृद्ध होणार असल्याचं महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे यांनी सांगितले. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, पिरिपा, रयत क्रांती संघटना, लहुजी शक्ती सेना आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार डॉक्टर संजय श्रीराम कुटे यांच्या निवडणूक प्रचारार्थ संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथे भव्य जाहीर सभा आयोजित केली होती. जातपातीच्या राजकारणाला थारा न देता मतदारांनी विकास कामांना पसंती देत संजू भाऊ कुटे यांच्या हाकेला साथ दिली. मध्य प्रदेश सरकारमधील माजी मंत्री तथा आमदार अर्चना दिदी चिटणीस यांनी महायुतीचे जनतेचे उमेदवार आमदार डॉक्टर संजय कुटे यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याचं आवाहन केलं आहे.